अठ्ठावीस तारखेला अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर आज चौथ्याच दिवशी महाराष्ट्र राज्याला पहिल्या उपमुख्यमंत्री महिला म्हणून सुनेत्रा पवार ह्या लाभलेल्या आहेत. मंडळी, आज विधानभवनामध्ये ठीक पाच वाजता हा शपथविधी पार पडला. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री पदाची शपथ आज त्याने विधानभवनात घेतलेली आहे. अजित पवार यांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्राला झालेलं नुकसान कधीही न भरून निघणार आहे. मात्र त्यांचा दुखवटा सगळीकडे चालू असतानाच आज त्यांच्या पत्नीने महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. बघूया शपथविधी कसा पार पडला.
मी
सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार आवश्यक असेल ते खेरीज करून मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
धन्यवाद.
आज अशा प्रकारे उपमुख्यमंत्री पदाची शपथ सुनेत्रा पवार यांनी घेतलेली आहे आणि आता त्यांनी अजित पवार यांची कामाची सूत्रे आपल्या हातात घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख म्हणून त्यांची निवडही करण्यात आलेली आहे. एकंदरीत या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या कमेंट प्रतिक्रिया कळवा. जय महाराष्ट्र.